नमस्कार, police bharti व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण घेणार आहोत विज्ञानावरील जीवशास्त्रावर पुन्हा पुन्हा येणारे प्रश्न. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात आणि अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न आज घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आजचा पाहूया पहिला प्रश्न. डायलिसिस उपचार कोणत्या आजारात करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे मूत्रपिंडाचे विकार. प्रश्न दोन, इन्सुलिन हे प्राण्याच्या कोणत्या अवयवामधून स्रावणारे संप्रेरक आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्वादुपिंड. प्रश्न तीन, रक्ताच्या कर्करोगासाठी कोणती संज्ञा लागू होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे ल्युकेमिया. प्रश्न चार पाहूया, रक्तदाब कोणत्या साधनाच्या साहाय्याने मोजला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्पिग्मोमॅनोमीटर. प्रश्न पाच, ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे डोळे. प्रश्न सहा, पेनिसिलिन या प्रतिजैवकाचा शोध कोणी लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे अलेक्झांडर फ्लेमिंग. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा प्रश्न खूप वेळा आलेला आहे. पाहूया प्रश्न सात, मानवी शरीरांमध्ये हाडांची हाडे जोडणारी ऊती कोणती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे अस्थिबंध. प्रश्न आठ पाहूया, आंबा, केळी, चिंच, मका यापैकी कोणत्या झाडास आधारमुळे असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे मका. प्रश्न नऊ, एच आय व्ही विषाणू शरीराच्या कोणत्या पेशीवर हल्ला करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पांढऱ्या पेशी. प्रश्न दहा, तंबाखूमध्ये धोकादायक असे कोणते रसायन असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे निकोटीन. प्रश्न अकरा, डाळ, खाद्यतेल, दूध, संत्री यामध्ये कशात कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे दुधामध्ये. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हे प्रश्न रिपीटेड होतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहूया प्रश्न बारा, कोणत्या अन्नद्रव्यांच्या कमतरतेची लक्षणे खोडांच्या आणि मुळांच्या टोकांवर दिसून येतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे बोरॉन आणि चुना. प्रश्न तेरा, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व जास्त असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे क जीवनसत्व. प्रश्न चौदा, जीवशास्त्रात उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे चार्ल्स डार्विन याने. यावर्षी पोलीस भरतीला सुद्धा हा प्रश्न विचारला गेला होता, नोट डाऊन करून घ्या. प्रश्न पंधरा, मानवी शरीरात कोणत्या रचनेस आंत्रपुच्छ जोडलेले असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे मोठे आतडे. प्रश्न सोळा पाहूया, रक्त ग्लुकोज पातळी सामान्यतः कोणत्या एककात दर्शवली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे मिलीग्रॅम डेसिलिटर. प्रश्न सतरा, मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे मुख्यतः कशापासून तयार होतात? तर त्याचं योग्य उत्तर प्रश्न सतरा, मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे मुख्यतः कशापासून तयार होतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे कॅल्शियम ऑक्झिलेट.
प्रश्न अठरा, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे शंकुपेशी. पुन्हा पुन्हा हा प्रश्न खूप स्पर्धा परीक्षांसाठी आलेला आहे, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. प्रश्न एकोणीस, मधुमेहाकरिता कोणती चाचणी करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे H B A one C. प्रश्न वीस पाहूया, अल्झायमर हा कोणत्या अवयवास संबंधीचा विकार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मेंदू. प्रश्न एकवीस, पूर्णपणे भारतात विकसित केलेली रोटावॅक ही वॅक्सिनच्या पूर्वपात्र चाचणी यशस्वी ठरली. ही वॅक्सिन कोणत्या आजारासाठी दिली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे डायरिया. प्रश्न बावीस, कलर ब्लाइंडनेस हा दृ दृष्टीदोष असणारी व्यक्ती कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? यावर्षी सुद्धा हा पोलीस भरतीला प्रश्न विचारला गेला होता, तर त्याचं योग्य उत्तर आहे लाल व हिरवा. प्रश्न तेवीस, हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थांमध्ये कोणता जीवाणू वाढण्याची शक्यता असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे क्लोस्ट्रिडियम. प्रश्न चोवीस, रसायनांपासून स्वतःचे अन्न तयार करणारे जीवाणू म्हणजे स्वयंपेशी कोणत्या रसायनांचे विघटन करून ऊर्जा मिळवतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे असेंद्रिय द्रव्य. प्रश्न पंचवीस, बटाटा चिप्स उत्पादक चिप्स बॅगेत भरताना त्यासोबत एक वायू भरतात, तो कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे नायट्रोजन. प्रश्न सव्वीस, माशांचे हृदय किती कप्प्यांचे किंवा चेंबरचे असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोन. प्रश्न सत्तावीस, वनस्पतींच्या शरीरातील पेशींनी बनलेला कोणता भाग त्यांना कठोर आणि दृढ बनवतो किंवा करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे सकलेनेनकायमा. प्रश्न अठ्ठावीस, रक्तामध्ये शुगरच्या स्तरामध्ये वृद्धी झाल्याने कोणत्या कोशिकाद्वारे ओळखू येते? तर त्याचं योग्य उत्तर आहे अग्न्याशया. प्रश्न एकोणतीस, एखाद्या व्यक्तीचे डोळे हे काळे, निळसर, ब्राऊन असतात, हे त्यांच्या कोणत्या रंगद्रव्यावर आधारित असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे बाहुली. प्रश्न तीस, ल्युकोडर्मा या रोगामुळे शरीरातील कोणत्या भागावर परिणाम होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे त्वचा. प्रश्न एकतीस, शाकाहारीला काय पचवण्यासाठी लंब्या लहान आतड्याची आवश्यकता असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे सेल्युलोज. प्रश्न बत्तीस, बियांच्या कडक कवचामध्ये कोणते ऊती आढळतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे दृढ ऊती. प्रश्न तेहतीस, कोणत्या वृक्षाचे बीज हे विना आवरणाचे असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे देवदार वृक्षाचे. प्रश्न चौतीस, ओरिजिन ऑफ स्पेसीज या पुस- नावाचे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चार्ल्स डार्विन यांनी. प्रश्न पस्तीस, चार कप्प्याचे हृदययुक्त गरम रक्ताचे प्राणी कोणत्या प्रकारचे असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्तनधारी. प्रश्न छत्तीस, उभयचर, पक्षी, मीन या प्राण्यांपैकी गरम रक्त कोणाचे असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पक्षी. प्रश्न सदोतीस, कोणत्या ऊतींची निर्मिती मृत पेशींच्या संयोजनापासून होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्क्लेरेन्कायमा. प्रश्न अडतीस, मानवी शरीरामध्ये श्वसन वर्णन कशात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिमोग्लोबिनमध्ये. प्रश्न एकोणचाळीस, क्लाडोफोरा, कारा, स्पायरोग्रा वनस्पती कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे थॅलोफायटाशी. प्रश्न चाळीस पाहूया, त्वचा कोणत्या प्रकारच्या पेशीपासून बनलेली असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे एपिडर्मल पेशी. प्रश्न एक्केचाळीस, मानवी हाडे कोणत्या प्रकारच्या बोटिंगची आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे संयोजी. प्रश्न बेचाळीस, हायड्रा, तारामासा, प्लॅनेरिया यामध्ये काय होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुकुलन. प्रश्न त्रेचाळीस, कोणता मेंदूचा मुख्य विचार करणारा भाग आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुढचा मेंदू. प्रश्न चव्वेचाळीस पाहूया, मोहरी, जास्वंद, सूर्यफूल, पपई यामध्ये एकलिंगी फूल कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पपई. प्रश्न पंचेचाळीस, सरपटणाऱ्या प्राण्यांची त्वचा कशी असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे खवल्यांसह कोरडी आणि अग्रगंथील त्वचा. प्रश्न शेहेचाळीस, कोणत्या झाडांनी बियाणे तयार करण्याची क्षमता गमावली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मोगरा. प्रश्न सत्तेचाळीस, कोणत्या अवयवास विषाणूची बाधा झाल्यास कावीळ होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे यकृत. प्रश्न अठ्ठेचाळीस पाहूया, कोणत्या पेशीला मानवी शरीरातील सैनिकी पेशी म्हणून ओळखले जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे डब्ल्यू बी सी. प्रश्न एकोणपन्नास, कोणते पुनर्जनन आणि मुकुंदनाद्वारे उत्पन्न होऊ शकते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हायड्रा. प्रश्न पन्नास, रिसिया कोणत्या श्रेणी अंतर्ग अंतर्गत येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्रायोफायटा. प्रश्न एक्कावन्न, युवा अवस्थामध्ये मुलांमध्ये दिसणारा बदल घडवून आणण्याचे काम काय करते? तर त्याचं योग्य उत्तर आहे टेस्टोस्टेरॉन. प्रश्न बावन्न, कोणता मस्तिष्क देखील शरीराचा समन्वय केंद्र आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मु मुख्य मस्तिष्क म्हणजे अग्रमस्तिष्क. प्रश्न त्रेपन्न, काय पचवण्यासाठी शाकाहारी मध्ये लांब छोटे आतडे आवश्यक असणे असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे सेल्युलोज. प्रश्न चोपन्न, डोळे येणे हा आजार कोणत्या कारणामुळे होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे विषाणू. प्रश्न पंचावन्न, मानवी शरीरात मेंदू, वृक्क, पोट, त्वचा यापैकी सर्वात मोठा अवयव कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे त्वचा. प्रश्न छप्पन पाहूया, पित्ताच्या कार्याला काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पायसीकरण. प्रश्न सत्तावन्न, स्नायू ती किती प्रकारच्या असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे तीन. हा प्रश्न इथे थोडा चुकलेला आहे.
प्रश्न सत्तावन्न, स्नायू ऊती किती प्रकारच्या असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे तीन प्रकारच्या. प्रश्न अठ्ठावन्न, लठ्ठपणा मोजण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बी एम आय. प्रश्न प्रश्न एकोणसाठ, ए बी ओ या रक्तगट प्रणालीचा शोध कोणी लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्ल लँडस्टॅनर. प्रश्न साठ पाहूया, मानवी शरीरात मिठाचे प्रमाण किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे झिरो पॉईंट चार टक्के. प्रश्न एकसष्ट, सजीवांचे मूलभूत घटक काय आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पेशी. प्रश्न बासष्ट, कुष्ठरोगाला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हॅन्सन डिसीज. प्रश्न त्रेसष्ट, मानवी जिभेमध्ये सरासरी किती चवीच्या कळ्या असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोन हजार ते आठ हजार. प्रश्न चौसष्ट पाहूया, प्रौढ माणसांची संपूर्ण पचन प्रणाली किती मीटर लांब असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे नऊ मीटर. प्रश्न पासष्ट, मानवी श्वसनात काय सोडले जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. असेच अतिशय महत्त्वाचे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षांसाठी येतात आणि असे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.